5 वर्षांपूर्वी परळी विधानसभेत आणि आता बीड लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांचं अखेर पुनर्वसन करण्यास भाजप राजी झालंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंकजांना राज्यसभेवर घ्यावं अशी शिफारस करणारं पत्र भाजप नेतृत्वाला पाठवलं असल्याची बातमी समोर आली आहे. त्याचं ना पंकजा मुंडेंनी खंडन केलं ना देवेंद्र फडणवीस यांनी, म्हणजे ही बातमी खरीच असणार यात शंका नाही. गोपीनाथ मुंडे यांची कन्या आणि ओबीसींच्या नेत्या अशी ओळख असलेल्या पंकजा मुंडे यांचं राज्यात भाजपचं सरकार आल्यापासूनच खच्चीकरण सुरू झालं होतं. एकट्या पंकजाच नव्हे तर ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे, विनोद तावडे यासारख्या जुन्या निष्ठावंत नेत्यांचाही खच्चीकरणाचा भाजपचा प्रयत्न झाला. महिला आणि बालविकास मंत्री असताना पंकजा मुंडे यांचं चिक्की प्रकरण बाहेर काढणं असो की खडसे यांचा भोसरी भूखंड घोटाळा चर्चेत आणणं असो, यामागे देवेंद्र फडणवीस असल्याचे आरोप त्या त्यावेळी झाले. कालांतरानं या सर्वच घोटाळ्यात संबंधित नेत्यांना क्लीन चिटही मिळाली. मात्र या चौकशांचा ससेमिरा कायम ठेवून या सर्व नेत्यांना दबावात ठेवण्याची खेळी खेळली जात असल्याचं सांगितलं जायचं. याच अंतर्गत वादातून एकनाथ खडसेंनी भाजप सोडली होती. विनोद तावडेंनी केंद्रीय राजकारणात लक्ष घातलं तर पंकजा मुंडेंनाही मध्य प्रदेशातील भाजपच्या राजकारणात पाठवण्यात आलं. एकूणच महाराष्ट्र भाजपची सूत्र आपल्याच हाती ठेवण्याची ही फडणवीस यांची खेळी असल्याची तेव्हा राजकीय वर्तुळात चर्चा होती. यात पंकजा मुंडे आणि फडणवीस यांच्यातील शीतयुद्ध मात्र अगदी कालपर्यंत सुरू होतं. 5 वर्षांपूर्वी परळीतून पराभव झाला तेव्हा फडणवीस यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार धनंजय मुंडेंना मदत केल्याचे आरोप झाले. पंकजा मुंडे यांचे विरोधक आमदार विनायक मेटे यांनाही बीडच्या राजकारणात फडणवीस यांनी बळ दिलं होतं. इतकंच काय, पंकजांचं पुनर्वसन न करण्यासाठी फडणवीसांनी संभाजीनगरचे माजी महापौर असलेले डॉक्टर भागवत कराड या अगदी स्थानिक पातळीवरच्या पुढाऱ्याला आणि वंजारी समाजातील लोकप्रतिनिधीला राज्यसभेवर घेऊन लगोलग त्यांची केंद्रीय मंत्रिपदावर वर्णी लावण्यापर्यंत चमत्कार करून दाखवला होता. खरं तर डॉक्टर कराड हे पंकजांचे समर्थक, पण वंजारी समाजात दुसरं नेतृत्व उभं करण्यासाठी फडणवीसांनी ही खेळी खेळली, जी नंतर सपशेल फसली. डॉक्टर कराड केंद्रीय मंत्री झाले तर वंजारी आणि ओबीसी समाजाचा जनाधार कायमच पंकजांसोबत होता आणि आहे हे वेळोवेळी सिद्ध झालंय. या सर्व खेळी फडणवीस खेळत असल्यानं पंकजा कायम त्यांच्यावर नाराज असायच्या. पराभवानंतरही आपलं पुनर्वसन न होण्यामागं फडणवीसांचा हात असल्याचा दाट संशय मुंडे समर्थकांना होता. मात्र आता लोकसभा निवडणुकीत तोंडघशी पडल्यानंतर मात्र भाजपचे केंद्रीय नेते खडबडून जागे झालेत. महाराष्ट्रात पक्ष वाढवायचा असेल तर सर्वांना सोबत घेऊन चालावं लागेल हे त्यांच्या लक्षात आलंय. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष सुरू असताना पंकजा मुंडेंसारख्या ओबीसी नेत्यांची नाराजी परवडणारी नाही हेही त्यांच्या लक्षात आलंय.
मराठा आंदोलनाचा मराठवाड्यात भाजपला मोठा फटका बसला. केंद्रीय मंत्रिपदावर असणारे 5 वेळचे खासदार रावसाहेब दानवे जालन्यात 1 लाखांहून अधिक मतांनी पराभूत होतात, तर दुसरीकडे कुठल्याही पदावर नसलेल्या पंकजांच्या पाठीशी बीडमध्ये ओबीसींची एकगठ्ठा ताकद उभी राहिल्यानं अवघ्या 7,000 मतांनी त्यांचा पराभव होतो. ही मुंडेंची ताकदही भाजपला कळली आहे. इतकंच नव्हे तर पंकजा मुंडे पराभूत झाल्याच्या नैराश्यात त्यांच्या 4 समर्थकांनी आत्महत्या केल्यात. दक्षिणेतील राजकारणात घडणाऱ्या अशा घटना महाराष्ट्रात प्रथमच घडू लागल्यात, तेही पंकजा मुंडे यांच्यासाठी. यातून पंकजांची ताकद केंद्रीय नेतृत्वाला उशिरा का होईना समजली आहे. त्यामुळं त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी हालचाली आता सुरू झाल्यात. आरक्षणाच्या मुद्द्यावर सध्या मराठा समाज भाजप विरोधात गेलाय. ओबीसीही आक्रमक झालेत. विधानसभेला दोन्ही समाज नाराज असतील तर जिंकणं अवघडच आहे. त्यामुळं किमान ओबीसी नेतृत्वाला तरी नाराज करणं नको म्हणून आता पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करण्याचा विचार पुढे आला असावा असं राजकीय विश्लेषकांना वाटतंय. विशेष म्हणजे फडणवीस यांनीच पंकजांना राज्यसभेवर घेण्याबाबत शिफारस पत्र पाठवून आपल्यावर होणारे सर्व आरोप खोटे ठरवण्याचा एक यशस्वी प्रयत्न केलाय. पंकजा मुंडे यांना दिल्लीत पाठवून राज्याचं राजकारण पुन्हा एकदा फडणवीस केंद्रीच राहील याची खबरदारीही शिफारस करताना घेतल्याचं दिसून येतं. मध्यंतरी फडणवीस यांनी लोकसभेतील अपयशाची जबाबदारी घेऊन राजीनामा देण्याची घोषणा केली होती. मात्र त्यांना पर्याय ठरू शकेल असा दुसरा नेता भाजपात नसल्यानं केंद्रीय नेतृत्वानं त्यांचा राजीनामा स्वीकारलेला नाही. राज्यात फडणवीस यांच्याप्रमाणे लोकनेता असलेल्या दुसरा नेत्या म्हणून पंकजा मुंडे यांचं नाव घेतलं जातं. त्यांच्या पाठीमागे ओबीसीचा मोठा समाज आणि नेते मंडळी आहेत. जर उद्या विधानसभेत भाजपला परिस्थिती अनुकूल राहिली तर पंकजा मुंडे या मुख्यमंत्रीपदाच्या दावेदारही राहू शकतात. कारण मराठ्यांचा ज्यांच्यावर रोष आहे तो फडणवीस यांचा चेहरा भाजपलाही मुख्यमंत्रीपदी नकोय. अशावेळी पंकजांचाही विचार केला जाऊ शकतो. म्हणूनच विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्या स्पर्धक होत असलेल्या नेत्याला दिल्लीत पाठवण्याची खेळी फडणवीसांकडून खेळली गेली असावी. दुसरं म्हणजे गेली 5 वर्ष आपलं पुनर्वसन होत नसल्यानं पंकजा सातत्यानं नाराज असतात. आता सलग दुसरा पराभव झाल्यानंतरही आम्ही शिफारस करून तुम्हाला खासदारकी मिळवून दिली असा मेसेज देऊन पंकजांच्या डोक्यावर हात ठेवण्याचाही फडणवीस यांचा प्रयत्न असल्याचं दिसून येतंय. फडणवीस यांना पंकजांची कितीही काळजी असल्याचं दाखवलं जात असलं तरी पक्ष नेतृत्वानं हिरवा कंदील दाखवल्याशिवाय ते कुठलीही गोष्ट करत नाही हेही तितकंच खरंय. म्हणूनच परवा दिल्लीत झालेल्या कोर कमिटीच्या बैठकीनंतर पक्ष नेतृत्वाकडून आलेल्या सूचनेनुसार फडणवीस यांनी पंकजांच्या नावाची राज्यसभेसाठी शिफारस केली असणार यात शंकाच नाही. महाराष्ट्रात सध्या पियुष गोयल, नारायण राणे, उदयनराजे भोसले यांच्या राज्यसभेच्या जागा रिक्त आहेत. त्यापैकी एका जागेवर पंकजांची वर्णी लागू शकते. मात्र खासदार होताच पंकजांना केंद्रीय मंत्रिपदाचेही वेध लागतील. त्यासाठी प्रदेश भाजपचे नेते पाठपुरावठा करतील. कारण एकदा का पंकजा मुंडे केंद्रात मंत्री झाल्या की महाराष्ट्रात फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदासाठी स्पर्धक दुसरा कुणी नेता राहणार नाही, त्यांचा मार्ग मोकळा होईल.
मराठा समाजाचा फडणवीस यांच्या नावाला विरोध असल्यानं निवडणुका होईपर्यंत भाजप मुख्यमंत्रीपदासाठी कुणाचंही नाव जाहीर करणार नाही. मात्र एकदा का निवडणूक झाली आणि महायुतीला बहुमत मिळालं की भाजपचं नेतृत्व फडणवीस यांचंच नाव मुख्यमंत्रीपदासाठी पुढे करेल यात शंका नाही. या सर्व गोष्टींचा विचार करूनच पंकजांना विधानसभा निवडणुकीपूर्वी दिल्लीत पाठवण्याची खेळी खेळली जात असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.